JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगरमधील भीषण पाणी टंचाईच्या प्रश्नावर प्रशासनाला जाग आली आहे. बातमीनुसार रमेश चव्हाण यांनी पाणी टंचाई विरोधात उपोषण सुरू केल्यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने त्वरित दखल घेतली. पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अधिकारी अशोक घुले, उपअभियंता परमेश्वर बुडगे आणि शाखा अभियंता हरीश मुरकुटे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यांनी उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली आणि पुढील दहा दिवसांत नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल असे लेखी आश्वासन दिले. या आश्वासनानंतर शिवसेना माजी शहर प्रमुख रमेश चव्हाण यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी अनेक महत्त्वाचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते, ज्यांमध्ये रमेशजी चव्हाण, प्रशांत धांडे, सिद्धांत चव्हाण, राजेंद्र साळवे, विनोद गायकवाड, रमेश संभाजी आगळे, सुषमा घाग, पुष्पलता पाटील, ज्योती चौधरी, कविना जोशी, बाबा कदम तसेच शिवसेना, जय महाराष्ट्र मित्रमंडळ, युवा सेना आणि महिला आघाडीचे पदाधिकारी यांचा समावेश होता.
सुभाष टेकडी परिसर, साईबाबा नगर, आम्रपाली नगर, सरदारपाडा हा पूर्ण डिफेन्स, महात्मा फुले हा परिसरात अत्यंत बिकट परिस्थिती होती. आता ते म्हणजे रात्री बेरात्री कधी पाणी सोडायचं, आमच्या आया बहिणी त्यांना सामोरं जावं लागायचं. मग सकाळी परत नोकरदार वर्ग आहे, नोकरीला जाणार, ते डबे बनवणार. हे ज्वलंत विषयावर आमचे शाखा प्रमुख विनोद विनोद गायकवाड आणि राजेंद्र साळवे यांनी पत्रव्यवहार करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी वेळोवेळी संबंध संपर्क करून त्यांनी लेटर दिलेलं होतं, परंतु ते व्यवहार करता आलं नाही, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून ते करता आलेलं नाही. आता मी एकतीस तीस तारखेला मी महानगरपालिकेला पत्र दिलेलं आहे की जर हे हा प्रश्न तुम्ही सोडवला नाही तर मी अमरण उपोषणाला बसणार आहे. तसा मी अमरण उपोषणाला बसलेलो आहे, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी घुले साहेब, ढोले साहेब, हरेश यांनी मला विनंती केली की तुम्ही आता काय उपोषणाला बसू नका, मी दहा दिवसात हा प्रश्न सोडवतो आणि एम I D सीच्या लोकांची या लोकांनी फ्लो वाढवण्याचं काम आश्वासन घेतलेलं आहे आणि मलाही त्या एम I D सीच्या लोकांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांच्या विनंतीस मान देऊन मी हे उपोषण इथे रद्द करतो.
अ, चव्हाण साहेबांच्या विनंती, आमच्या विनंतीनुसार चव्हाण साहेबांनी अ, उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. आम्ही एम I D सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी आपल्याला पंधराशेचा फ्लो येतात, त्यांनी साडे सोळाशे सोळाशेचा फ्लो करतो म्हणलेत आणि त्यांच्या ह्याच्यावरून दहा दिवसामध्ये आपण हा अं, पाणी पुरवठा सुरळीत करू.
दहा दिवसात पाण्याची वेळ नऊ ते दहा अशी सुधारित करण्यात आलेली आहे. तर त्या आम्ही सगळे उपोषणाला इथे बसलेलो आहे, त्यांच्या विनंतीस मान देऊन आजच्या हे उपोषण आम्ही इथे समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पत्राच्या आम्ही पत्र दिलेलं एकतीस तारखेला, त्याचं हे उत्तर आहे.
दहा दिवसात जर झाला नाही तर आम्ही
तर दहा दिवसात आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर तीव्र आंदोलन करणार आणि एक नाही सगळे इथले नागरिक उपोषणाला बसणार आहेत.
जे आतापर्यंत तुम्ही पाठपुरावा केलाय तो कशा पद्धतीने केला, याला कसं काय यश आलं?
नाही, तुम्हाला सांगायचं तात्पर्य आहे की आमच्या सुभाष टेकडी विभागामध्ये, आमच्या या विभागामध्ये रात्रीचे दीड, दोन, बारा ह्या कुठलाही टायमिंग निश्चित नव्हता. पण आमच्या वरिष्ठांचे, जसे आमचे रमेश चव्हाण साहेब आहेत, ते नगरसेवक, त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज उपोषण केलेलं आहे. उपोषण केलेलं आहे टायमिंगसाठी. तर आज महानगरपालिकेचे अधिकारी त्यांनी येऊन, फुले साहेब यांनी आश्वासन दिलं आहे की जो टायमिंग आम्हाला रात्रीचा, जो रात्री बेरात्रीचं पाणी येत होतं, ते पाणी आम्हाला ते नऊ ते दहा अशा टायमिंगमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
घोले साहेब.
आणि मग ते उपोषण सोडवण्याकरता ते अधिकारी येऊन त्यांनी आम्हाला लेटर दिलेलं आहे. आता त्यांनी सांगितलं का तुम्हाला दहा दिवसाच्या आत आम्ही नऊ साडेनऊचा टायमिंग करून देतो, नाही झालं तर आम्ही परत आबा आणि आम्ही सर्व टीम, शिवसेनेची टीम परत आमरण उपोषणाला बसणार आहे.
पाण्याची टंचाई ती दूर झाली आता, पण टायमिंगचं जे आहे, लेडीज लोक दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत पाणी भरतात, तर ह्या विषयावर तुम्हाला काय बोल-, बोलता येईल का?
गेल्या दोन हजार बारा नंतर हे पाण्याची परिस्थिती जी आहे ती उद्भवलेली आहे. बारा नंतर म्हणजे साधारण तुम्ही अकरा ते बाराच्या नंतर दीड वाजेपर्यंत आमच्या महिला या ठिकाणी, म्हणजे हा संपूर्ण परिसर सुभाष टेकडीमधला महात्मा फुले, दहाचाळ, गुरु नानक चौक, रामजी आंबेडकर नगर या हा जो परिसर आहे सुभाष टेकडीतला गुरुद्वारा साईबाबा आम्रपाली बुद्ध कॉलनी कानसाई रोड या परिसराला गेले कित्येक वर्षापासून हा त्रास आहे. वारं आम्ही वारंवार काही संस्थेच्या माध्यमातून, काय आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून किंवा प्रत्येकाने या ठिकाणी या पाण्याच्यासाठी बरेच प्रयत्न केले, तरी देखील हा इतक्या वर्षापासूनचा जो त्रास आहे तो सॉल्व्ह झालेला नाही आहे. आणि आज त्या पाण्याच्या प्रश्नामुळे चव्हाण साहेबांकडे आमच्या एरियातल्या काही लोक गेले होते आणि त्यांनी त्यांची व्यथा ही ब त्यांनी मांडली आणि रमेश चव्हाण साहेबांनी आज त्या पाण्याच्या वेळेसाठी आज इथे उपोषणाला बसलेत. आणि आताच सगळे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी चव्हाण साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि हमी दिलेली आहे की पाण्याचा फ्लो जो आहे एम I D सीमधून हा वाढवण्यात येणार आहे आणि जी वेळ होती ती वेळ आता निश्चित करण्यात आलेली आहे. नऊ ते दहा, दहा ते अकरा म्हणजे दोन प्रवाह आहे आमच्याकडे. म्हणजे महात्मा फुले गुरु नानक पासून जो येतो अर्धा सुभाष टेकडीपासून आणि सुभाष टेकडीतून साईबाबा आम्रपाली पंचशील नगरमध्ये जाणारा जो फ्लो आहे, दोन टप्पे असतात, तर नऊ ते दहा आणि या साईडला दहा ते अकरा असा हा टायमिंगचा आज त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता चव्हाण साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर दहा दिवसामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सर त्या लोकांनी व्यवस्थित केला नाही तर परत पुन्हा सुभाष टेकडी जनतेच्या वतीनं रमेश चव्हाण पुन्हा आमरण उपोषणाला बसतील आणि कसं होत नाही आणि कसे देत नाही हे आम्ही बघून घेऊ त्या टायमाला.
रमेश चव्हाण साहेबांनी जे उपोषण इथं केलेलं आहे, यांनी सर्व आमदार खासदार या सर्वांना पत्र देऊन यावेळेस आमरण उपोषणचं पूर्णपूर्ण तयारी केली होती. परंतु जे अधिकारी आहेत त्यांनी बहुतांश लोकांना लेटर दिले, पत्र दिले, पण सगळ्यांना आश्वासन आश्वासन आतापर्यंत काही ही निष्कर्ष निघाला नाही. ह्या टायमामध्ये कुठंच बदल झालेला नाहीये. परंतु आता स्वतः जे महानगरपालिकेचे जे गुडगे साहेब आणि घुले साहेब जे इथं आले होते त्यांनी स्वतः त्यांना सांगितलं, म्हणजे आश्वासन म्हणता येणार नाही, त्यांनी स्वतः कारण फोन लावले होते डॅम यांच्या, हा त्यांना फोन लावल्यानंतर त्यांनी स्वतःहून त्यांनी जे प्रेशर जो आहे तो वाढवण्याचं काम केलेलं आहे.
एम I D C
या पाणी जे निश्चित होत नाहीये टायमिंगचा, यांचं त्यांनी कारण सांगितलं की टाकी भरत नाही, हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत त्यांनी ते म्हणे आम्ही सॉल्व्ह करू दहा दिवसामध्ये, आणि कोणाला पंधरा ते कोणाला वीस असे दिवस दिलेले. परंतु इथे आम्हाला आता इथं आल्यानंतर त्यांनी निश्चित त्यांनी सांगितलं की आम्ही साहेब हे दहा दिवसामध्ये कोणत्याही परिस्थितीत करू. मला तरी वाटतंय की साहेब म्हणतात आम्ही पुन्हा बसू, पुन्हा बसण्याची वेळ येणार नाही, कारण तू रमेश चव्हाण साहेब हे पाच सहा वेळेचे नगरसेवक आहेत, हे असेच बसणार नाही तिथं, कारण सगळेजण येऊन आपले आपले बसून वगैरे त्यांनी स्टंट मारून गेले, प्रयत्न करून गेले, परंतु हा स्टंट आणि प्रयत्नाचा याचा हे हे नाहीये, हा लोकांचा प्रश्न आहे आणि हा पाण्याचा प्रश्न आहे.
प्रयत्न केले.
पाणी जर लोकांना मिळालं नाही तर दहा दिवसानंतर आमरण उपोषण उपोषणच काय मोठं भारी आंदोलन इथं होणार आहे. आणि महानगरपालिकेच्या जे साहेब आहे वॉटर सप्लायचे यांना कळावे की हा जो तुम्ही इथं बोलून गेलेत हे आश्वासन नसावा, आणि याच्यानंतर जे दहा दिवसानंतर तुम्ही पाण्याचं तुम्ही जे करणार आहे ते पाणी हे निश्चित झालंच पाहिजे, झालंच पाहिजे आणि झालंच पाहिजे.
महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी इथे येऊन मला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळं हा हा उपोषण इथे मी संपवत आहे. आणि हा हे जर प्र प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले तर मी खासदार आमदार मी आता आम्ही लेटर पत्र खासदार आमदारांनाही दिलेलं आहे, आमदारांशी माझ्या फोनवर बोलणंही झालेलं आहे आणि खासदार साहेबांचे पी ए अभिजित त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. ते ह्या विषयावर ते खूप गंभीर आहेत आणि हा विषय जर इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही शहरामार्फत पूर्ण उल्हासनगर शहर, हे सुभाष टेकडी काय उल्हासनगर शहराच्या बाहेर नाही, हे उल्हासनगर म्हणजे शहर शहरामध्ये सुभाष टेकडी हा जो परिसर आम्ही उल्लेख केला आहे उल्हासनगरमध्ये आहे आणि इथली शिवसेना, उल्हासनगरची शिवसेना या विषयावर परत एकदा दहा तारखेला जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर इथे आंदोलन करणार आहे.